सत्यजितसिंह पाटणकर यांचा भाजपमध्ये प्रवेश. सत्यजितसिंह पाटणकर व हिंदुराव पाटील यांचा भाजपा प्रदेश कार्याध्यक्ष माननीय आमदार रवींद्र चव्हाण साहेब, सातारा जिल्हा खासदार छत्रपती उदयनराजे भोसले व सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले तसेच सातारा भाजप जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले, माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील तसेच सातारा जिल्हा भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम तसेच माननीय भरत पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला.
हिंदूराव पाटील आणि सर्वच राजाभाऊ शेलार, आपले सत्यजित पाटणकर सरकारांबरोबर आलेले सर्व आपण समोर असणारे त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वांचा काही इथं प्रवेश आपल्याला गर्दीमुळे एकत्र घेता आला नाही, पण सर्वांचं आज या ठिकाणी सत्यजित सिंह पाटणकरांच्या बरोबर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी इथं आपण आला. मी रवींद्र चव्हाण साहेब आणि सर्वांच्या वतीनं मी मनापासून आपलं सर्वांचं पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. विक्रमसिंह पाटणकर सरकार यांचं अनेक वर्षाचं नेतृत्व आपल्या सातारा जिल्ह्याला लाभलंय. मंत्रिपदाच्या काळात सुद्धा त्यांनी अतिशय चांगलं काम आणि सर्वांना एकत्र घेऊन जाण्याचं काम त्यांनी त्यावेळेला सरकारांनी केलं.
पंचनामा न्यूजसाठी ढेबेवाडी प्रतिनिधी गोरख मोहिते. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.